जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एकसष्ट फाटी जुने माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आजच्या एकसष्ट फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा व मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर तसाच घरणिकेचा राजा नक्की कोणत्या तासामध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या एकसष्ट फाटी मैदानामध्ये फायनलच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि फायनलच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरची व चतुर्थ हिंदकेसरी सर्जाची गाडी ही फायनलमध्ये तास क्रमांक सहामधून पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीची आणबान शान घरणिकीच्या राजाची व चिक्याची गाडी तास क्रमांक पाचमधून पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या एकसष्ट फाटी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जाला व मोहिल शेठ डुमा यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाला देखील खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.